ईश्वरपूर नगरपरिषद आमदार जयंत पाटील यांनी राखली. महायुतीचा मोठा पराभव, राष्ट्रवादीचे आनंदराव मलगुंडे नगराध्यक्षपदी. राज्यात अटीतटीच्या बनलेल्या ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीत मोठा निकाल लागला आहे. आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरद पवार गटाने एकहाती सत्ता मिळवत भाजपसह महायुतीला धोबीपछाड दिला आहे. एकोणतीस जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत जयंत पाटील यांच्या राष्ट्रवादीला तेवीस जागा, भाजपला दोन जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तीन तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दोन जागा मिळाल्या आहेत. ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभा घेतली होती, तर आमदार जयंत पाटील यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती.
उरण ईश्वरपूरच्या जनतेचे लाख लाख आभार मानेन मी. त्यांनी विकासाच्या मुद्द्याला, त्यांनी पुरोगामित्वाला, त्यांनी या उरण ईश्वरपूरच्या जो मागं राहिलेला मागच्या नऊ वर्षाचा अधोगतीचा इतिहास आहे त्या सर्वांच्याकडे बघून आनंदराव मलगुंडेंच्यासारखा एक अजातशत्रू, माझा सहकारी गेले अनेक वर्ष असणारा नेत्याला या शहराचा नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची त्यांनी संधी दिलेली आहे. या शहराला आम्ही पुन्हा एकदा विकासाच्या रुळावर आणण्याचा पण करूनच ही निवडणूक लढवलेली होती आणि विकासाला हे शहर किती प्रतिसाद देतं हे आज नाही, गेले चाळीस वर्ष सतत एक अपघात सोडला तर कायम सतत या शहरात दिसलेला आहे. मी आनंदराव मलगुंडे आणि आमचे बावीस नगरसेवक ते निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबर आठ आमचे नगरसेवक पराभूत झालेत. त्या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही या शहराचा विकास चांगला करू. जे आता नव्याने आमच्या विरोधात निवडून आलेले आहेत त्यांना देखील विश्वासात घेऊन या शहराचा चौफेर विकास करण्याचं काम आम्ही नक्की करू. या शहरातल्या अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी येऊन या ठिकाणी भाषण करून बरेच घोषणा केलेल्या आहेत. त्या सगळ्या घोषणा मला खात्री आहे मुख्यमंत्री पूर्ण करतीलच असा माझा विश्वास आहे. पण आम्ही सगळे पूर्ण ताकद देऊन या शहराचा विकास करून हे शहर पुन्हा एकदा पूर्वपदावर आणू हा माझा विश्वास आहे.